श्री स्वामी समर्थ. दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी येत आहे सोमवती अमवस्या. या अमावस्येला पिठोरी अमावस्या देखील आली आहे आणि या दिवशी तुम्ही चुकूनही या सहा चुका करू नका, ज्यामुळे नंतर तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येईल. कोणत्या आहेत त्या चुका, चला तर पाहूया. एक, सोमवती अमावस्येच्या दिवशी वाईट शक्ती सक्रिय होतात आणि एखाद्या व्यक्तीला हानी पोहोचवू शकतात. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने स्मशानभूमी किंवा स्मशानभूमी जवळून जाणे टाळावे. दोन, सोमवती अमावस्येच्या दिवशी मद्य, मांस आणि मासे इत्यादींचे सेवन करू नये. यामुळे या गोष्टी खाणे तुम्ही टाळा. असे म्हटले जाते की अमावस्येच्या दिवशी असुरांच्या शक्ती ह्या प्रबळ असतात आणि या तामसिक गोष्टींचं सेवन केल्यामुळे आपल्यामध्येही आपल्यामध्येही असुरी शक्ती जाग्या होतात आणि चिडचिड, भांडणे या गोष्टी वाढू शकतात. त्यामुळे या दिवशी शक्यतो तुम्ही तामसिक गोष्टी खाणे टाळावे. नंबर तीन, सोमवती अमावस्येच्या दिवशी शक्य तितके तुम्ही घरामध्ये शांतता राखण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही प्रकारच्या भांडणात अजिबात सहभागी होऊ नका. नंबर चार, या दिवशी शुभ कार्य, वैवाहिक कार्य करू नये. तसेच कोणत्याही प्रकारची खरेदी किंवा नवीन काम सुरू करू नये. नंबर पाच, सोमवती अमवस्या पितरांना समर्पित आहे. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवून दान धर्म वगैरे अशी कामे केली जातात. या दिवशी तुम्ही राग, अहंकार टाळा. स्वतःच्या फायद्यासाठी कोणत्याही असहाय्य व्यक्तीला त्रास देऊ नका. नंबर सहा, सोमवती अमावस्येच्या दिवशी किंवा इतर कोणत्याही अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी प्रवास करणे टाळावे. शक्यतो लांबचे प्रवास असतील तर ते अमावस्येच्या दिवशी करणे टाळावे.